नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मनू भाकरचा ऑलिम्पिक पदक परत करणार? भारताची स्टार नेमबाज मनू भाकर हिनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन कांस्य पदकांची कमाई केली होती. मायदेशी परतल्यानंतर तिचं जंगी स्वागत करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह राष्ट्रपतींनी तिचं कौतुक केलं होतं. तिची जंगी मिरवणूक सुद्धा तुम्हाला आठवत असेल. तर आता तिनं हे दोन्ही कांस्य पदक परत करण्याचा निर्णय घेतलाय. त्यावरून आता चर्चा रंगली आहे. अनेकांना तिने असा निर्णय का घेतला याविषयी संभ्रम आहे. मनू भाकर ही देशाची स्टार नेमबाज आहे. तिनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये या खेळात कांस्य पदक पटकावली होती. दोन पदकं जिंकणारी ती देशाची पहिली खेळाडू ठरली आहे. पण तिचा हा आनंद अवघ्या 5 महिन्यातच मावळला. तिनं जिंकलेल्या दोन्ही कांस्य पदकाचा रंग उडालाय. ही पदकं फिक्की पडली आहेत. ही बाब लक्षात आल्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं ही पदकं परत मागवली आहेत.